जमिनीच्या फेरसाठी घेतले 2,500. भोकरदन. जमिनीचा फेर घेण्यासाठी तलाठ्यांच्या सांगण्यावरून 2,500 रुपये घेणाऱ्या खाजगी व्यक्तीस एसीबीच्या पथकाने ताब्यात घेतले, तर फरार असलेल्या तलाठ्यांचा शोध सुरू. ही कारवाई सोमवारी पारध येथील तलाठी कार्यालयात करण्यात आली. तलाठी श्रीकृष्ण उर्फ अभय मधुकरराव कुलकर्णी व खाजगी इसम कृष्णा गणेश दळवी, राहणार येवता, तालुका जाफराबाद अशी कारवाई झालेल्या दोघांची नावे आहेत. तक्रारदाराच्या आईने खरेदी केलेल्या जमिनीचा फेर घेण्यासाठी तलाठ्याकडे अर्ज करण्यात आला होता, परंतु तलाठी कुलकर्णी यांनी लाचेची मागणी केली होती. त्यामुळे तक्रारदाराने एसीबीच्या कार्यालयात तक्रार दिली व तक्रारीनुसार एसीबीने सोमवारी कारवाई केली.